कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत राजकीय उमेदवार वेगवेगळ्या मार्गांनी मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिमेत पारंपरिक वासुदेवाच्या वेशामध्ये मतदारांशी संपर्क साधून महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांना निवडून देण्याचे आवाहन करत आहेत. तसेच मतदान हा लोकशाहीने नागरिकांना दिलेला सर्वात मोठा सण असून अधिकाधिक मतदारांनी आपले हे राष्ट्रीय कर्तव्य बजावण्याची नम्र विनंतीही या वासुदेवांनी केल्याचे दिसून आले.
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला.
मतदान करा तुम्ही मतदान करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा.
अरे शिवसेनेला अरे महायुतीला अरे भोईर साहेबांना मतदान करा तुम्ही मतदान करा,
मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा तुम्ही मतदान करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा.
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला.